सर्वांना हरिओम. आपण आपल्या मनुष्य जीवनामध्ये जी काही महत्त्वाची प्रतीक आहेत, सूत्र आहेत, दिसायला लहान आहेत परंतु अर्थाने महान आहेत, अशा काही प्रतीकांचा अभ्यास करतो आहोत. मागच्या भागात आपण स्वस्तिक हे जे प्रतीक आहे, हे जे चिन्ह आहे, हे कशाचं लक्षण आहे त्याचा आपण अभ्यास केला. आज आपण आणखीन एका नवीन प्रतीकाचा अभ्यास करणार आहोत. कलश असं या प्रतीकाचं नाव आहे. या संबंधी एक श्लोक आलेला आहे कलशासंबंधी, तो आपण ऐकूया आणि मग त्याचा अर्थ मराठीत पाहूया, कारण श्लोक संस्कृत आहे. भ्रातः कांचनलेपगोप्यवहिता ताम्राकृते सर्वतो मा भैषी कलशस्थिरो भव चिरं देवालयस्योपरि. ताम्रत्वं गतमेव कांचनमयी कीर्तिस्थिरो तेऽधुना. नान्तस्तत्त्वविचारण प्रणयिनो लोका बहिर्बुद्धयः. या श्लोकाचा अर्थ असा आहे, चारही बाजूंनी सुवर्णाचे म्हणजे सोन्याचे लेपन केल्यामुळे ज्याचा ताम्रपणा झाकला गेला आहे अशा हे कळसा, तू घाबरू नकोस. मंदिरावर तो कायमचा स्थिर हो. तुझी सुवर्णमयी कांचनमयी कीर्ती आता स्थिर झालेली आहे आणि त्यामुळे तुझे ताम्रपण निघून गेलेलेच आहे असे समज. आतील तत्वांचा विचार करण्यावर ज्यांचे प्रेम आहे, आतील तत्वांचा विचार करण्यावर ज्यांचे प्रेम आहे असे लोक बहिर्बुद्धी म्हणजे केवळ बाहेरचे पाहणारे असत नाहीत, कारण ते आतील तत्वांचा विचार करतात, तुझे महत्त्व जाणतात. तेव्हा हे कलशा, तू उघडा पडशील, तुझे ताम्रपण जाहीर होईल, याची तू भीती बाळगू नकोस.
कांचनापेक्षा, सुवर्णापेक्षा, सोन्यापेक्षा कीर्ती महान आहे आणि सुवर्णापेक्षा, सोन्यापेक्षा सुद्धा सोनेरी जीवन श्रेष्ठ आहे. मंदिराच्या शिखरावर स्थान प्राप्त केलेला कळस ती कीर्ती आणि तसले जीवन प्राप्त करून चुकलेला आहे. कळसाला मंदिराच्या ऊर्ध्वभागी स्थान मिळालेलं आहे, त्यामुळे त्याचे जीवन श्रेष्ठ झालेले आहे, शिखरावर स्थान प्राप्त केलेले आहे. आता त्याने स्वतःच्या बाबतीत हीनभाव राखण्याचे काहीच कारण नाही, कमीपणा मनात आणण्याचे काहीच कारण नाही. लहान माणूसही महान कार्यात निमित्त बनला तर तो जीवनातील महान शिखरे गाठू शकतो. या कलशाच्या माध्यमातून आपण काय शिकायचं आहे? किती लहान माणूस असू द्या, पण जर त्याने महान कार्यामध्ये आपला सहभाग घेतला, महान कार्यामध्ये तो आला, त्याचे निमित्त जरी म्हणला तरी देखील तो जीवनातील महान शिखरे, श्रेष्ठत्व गाठू शकतो. फक्त त्याने स्वतःला लहान मानायचे नाही किंवा न्यूनगंडाने दुःखी व्हायचे काहीच कारण नाही. प्रभू कार्यात निमित्त बनलेला वाल्या कोळी हा सोने आहे की नाही ते पाहण्याचे काही कारणच नाही. राम जीवनाचा महिमा गाणारा वाल्या, रामप्रभूंच्या जीवनाचा महिमा गाणारा वाल्या कोळी सोनेरी जीवनाचा महर्षी वाल्मिकी बनला आणि रामजीवन मंदिराच्या उन्नत शिखरावर सुवर्ण कलशासारखा शोभू लागला. त्याचे नाव इतिहासात अमर झाले. त्याच्या कीर्तीने अनेक कांचन मुकुटांना, म्हणजे अनेक सोन्याच्या मुकुटांना, अनेक मोठमोठ्या राजा महाराजांना निस्तेज बनवली. अर्थात वाल्या कोळ्याच्या किंवा महर्षी वाल्मिकींच्या मस्तकावर सोनेरी मुकुट होता असं नाही, परंतु त्यांचं कार्य एवढं महान आहे, इतिहासामध्ये ते आपल्या अमर झालेले आहेत. त्याच्या वाणीत, वाल्या कोळ्याच्या वाणीत वेदांचे वैभव आणि स्वरामध्ये कोकिळेचे माधुर्य येऊन राहिले.
आपले पूर्वज जीवनामध्ये भावनेला प्राधान्य देत होते. भावपूर्ण जीवन म्हणजे भारतीय जीवन. भारतीय लोकांचं वैशिष्ट्य काय, जीवनाचं वैशिष्ट्य काय? भावपूर्ण जीवन हे आपल्या भारतीयांचं वैशिष्ट्य आहे. भावना बदलतात, जीवनाचा व्यवहार बदलून जातो. आपल्या जीवनामध्ये भावनेला अत्यंत महत्त्व आहे, अनन्यसाधारण महत्त्व आहे. भावना बदलली की जीवनाचा व्यवहार बदलून जातो. दगडाला शेंदूर लावतात, भावना बदलून जाते आणि तो दगड न बनता हनुमान बनतो, गणपती बनतो. भावना म्हणजे जीवन आणि भावना शून्यता म्हणजे मृत्यू. जन्म आणि मरण याचा या ठिकाणी थोडक्यात उल्लेख केलेला आहे. भावना म्हणजे जीवन, भावना म्हणजे मनुष्याचं जीवन आहे आणि भावना शून्यता म्हणजे मृत्यू आहे, मरण आहे. आपले पूर्वज सूर्याला नुसता जड गोळा न समजता देव समजून त्याची उपासना करीत होते, आजही करतात. वरुणाला फक्त पाऊस न समजता, वरुण देवतेला फक्त पाऊस न समजता त्याला देव समजून त्याचे पूजा करीत होते, आजही करीत आहेत. आणि कळस हे वरुण पूजनाचे प्रतीक आहे. कळस म्हणजेच कलश. संस्कृती जेव्हा सुरू झाली असेल, जेव्हा केव्हा संस्कृती सुरू झाली असेल, त्यावेळी मानवाला असे वाटले असेल की पाऊस आहे म्हणून तर जीवन आहे. जर पाऊस नसता तर जीवन सुकून गेले असते. पाऊस आपली सेवा करतो, आपल्याला जीवनदान देतो, तेव्हा आपणही त्यांचे पूजन केले पाहिजे. परंतु त्यामध्ये एक अडचण आली. पाऊस तर फक्त 4च महिने येतो आणि तो सुद्धा रोज येत नाही. म्हणून आपल्या पूर्वजांनी त्यातून एक रस्ता, एक मार्ग शोधून काढला. विहीर, तलाव, नदी सर्वांचे पाणी पावसाने तर दिले आहे. एखाद्या लोट्यात म्हणजे कलशात, लोट्यात म्हणजे कलशात ते पाणी भरून घ्यावे आणि त्याचे पूजन करावे. या मंगल भावनेसह, या शुभ कामनेसह कालक्रमाने रसाधिराज भगवान वरुणाची त्याच्या स्थापना करून संस्कृतीच्या गौरववान भव्य प्रतीकाचे सर्जन केले गेले, नवनिर्मिती केली गेली. सर्जनचा अर्थ नवनिर्मिती आहे.
आणि त्या कलशाचे पूजन सुरू झाले. कलश हे भारतीय संस्कृतीचे अग्रगण्य प्रतीक आहे आणि म्हणूनच तर प्रत्येक महत्त्वाच्या शुभप्रसंगी पुण्याहवाचन कलशाच्या साक्षीत आणि कलशाच्या सान्निध्यात केले जाते. प्रत्येक शुभप्रसंगात कार्याच्या आरंभी जशी विघ्नहर्ता गणपतीची पूजा करण्यात येते, तशीच कलशाचीही पूजा करण्यात येते. उलट देवपूजेपेक्षा अग्रस्थान या कलशाला मिळते. पहिले त्याचे पूजन, पहिला नमस्कार कलशाला आणि नंतर विघ्नहर्त्या गणपतीला, असे प्राधान्य प्राप्त झालेला कलश आणि त्याचे पूजन यांच्या मागे अतिशय सुंदर भाव आहे. स्वस्तिक चिन्ह काढतात, जसा सूर्य त्याच्यावरील आसनस्थ होतो. आपण पाहिलं मागच्या स्वस्तिक प्रतीकाचं महत्त्व ऐकताना, स्वस्तिक चिन्ह काढतात त्यावर सूर्य येऊन आसनस्थ होतो, विराजमान होतो. त्याचप्रमाणे कलश सजवतात, वरुण देव त्याच्यामध्ये येऊन विराजमान होतो, आसनस्थ होतो. जो संबंध कमळ आणि सूर्याचा आहे तोच संबंध कलश आणि वरुणाचा आहे. वास्तविक कलशामध्ये लोट्यामध्ये भरलेले, घड्यात भरलेले साधे पाणी, पण ते कलशाच्या स्थापनेनंतर, त्याचे पूजन झाल्यानंतर ते पाणी सामान्य पाणी न राहता अत्यंत दिव्य बनते, ओजमय बनते, तेजस्वी बनते. एका संस्कृत श्लोकातून असं वर्णन केलेलं आहे. हे वरुण देवा, तुला नमस्कार करून मी तुझ्याजवळ येत आहे. यज्ञात आहुती देणारा तुझ्याकडे याचना करीत आहे की तू आमच्यावर राग धरू नकोस, आमचे आयुष्य कमी करू नकोस वगैरे वैदिक दिव्य मंत्रांनी भगवान वरुणाचे आवाहन करून, भगवान वरुणाची प्रार्थना करून त्याची कलशामध्ये प्रस्थापना करण्यात येते आणि त्या जलाचा अंगावर अभिषेक करून रक्षणासाठी प्रार्थना केली जाते. कलश पूजेच्या वेळचे प्रार्थनेचे श्लोक देखील अत्यंत भावपूर्ण आहेत.
कदाचित आपण ते ऐकले देखील असतील. त्या प्रार्थनेनंतर, कलश पूजेच्या वेळच्या प्रार्थनेनंतर तो कलश साधारण कलश न राहता त्याच्यामध्ये पिंड ब्रह्मांडाची व्यापकता जन्म घेते. ते जे श्लोक आहेत प्रार्थनेचे ते आपण बघूया आता काय ते. कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्र समाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृताः कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेदोऽथ यजुर्वेद सामवेदो ह्यथर्वणः अङ्गैश्च सहितः सर्वे कलशन्तु समाश्रितः. अत्र गायत्री सावित्री शांतिपुष्टिकरी तथा आयान्तु मम शांत्यर्थं दुरितक्षयकारकः. सर्वे समुद्रासरितः तीर्थानि जलदानदाः आयान्तु मम शांत्यर्थं दुरितक्षयकारकाः. आपल्या ऋषींनी पाण्याच्या लहानशा लोट्यात सर्व देव, वेद, समुद्र, नद्या, गायत्री, सावित्री वगैरेंची प्रस्थापना करून पापक्षय म्हणजे पापाचा नाश आणि शांतीच्या भावनेने सर्वांना एकाच प्रतीकात आणून, कलशाच्या एकाच प्रतीकात आणून जीवनामध्ये समन्वय साधला. बिंदूमध्ये सिंधूचे आपल्याला दर्शन घडवले. कलशाला जरा व्यापक केले, कलशाला जरा व्यापक केले म्हणजे तो कुंभ बनतो. नव्या घरात प्रवेश करण्यापूर्वी कुंभ ठेवण्याची प्रथा देखील आजही प्रसिद्ध आहे. जलपूर्ण कुंभाप्रमाणे घरही भावपूर्ण आणि नवपल्लवित राहावे अशी मंगल कामना त्याच्या पाठीमागे आहे. कलशावर किंवा कुंभावर श्रीफळ ठेवल्याने, आपल्या भाषेत नारळ ठेवल्याने त्याची शोभा द्विगुणित होते. श्रेष्ठ व्यक्तीच्या आगमनाच्या वेळी महान व्यक्तीच्या आगमनाच्या वेळी माथ्यावर श्रीफलयुक्त कलश घेऊन उभ्या राहणाऱ्या कुमारिकांना आपण खूप वेळा पाहतो सुद्धा. भावार्द्र आतिथ्य सत्काराचा हा एक आगळा वेगळा प्रकार आहे. गुजरातमध्ये नवरात्राच्या निमित्ताने ठेवण्यात येणारा गरबा हे कलश किंवा कुंभाचेच तर स्वरूप आहे. मात्र तो सजल असायच्या ऐवजी सतेज असतो. नवरात्राच्या वेळी गरबा हे जे कलश कुंभाचे स्वरूप आहे त्यामध्ये पाणी नसते, सजल नसतो तो, मग तो सतेज असतो, तेजस्वी असतो. स्थापत्यशास्त्रातसुद्धा कलशाचे आगळे वेगळे महत्त्व आहे. मंदिर आले की कलश असणारच, कारण कलशाशिवाय मंदिर पूर्ण होतच नाही. आणि ज्या वेळेला आपल्याला मंदिरात जायला वेळ नसतो तेव्हा आपण कलशाचे दर्शन घेऊन असे मानतो की आपण भगवंताचे दर्शन घेतलेले आहे. मग या कलशाचं एवढं महत्त्व आहे. कलश म्हणजे शेवटचे शिखर, पूर्णतेचे प्रतीक. कलश दिसला की समजायचं मंदिर पूर्ण आलं. म्हणून कलश म्हणजे शेवटचे शिखर, पूर्णतेचे प्रतीक. भगवंताचे दर्शन घेऊन कलशाचे दर्शन घेतले नाही तर दर्शन अपूर्ण राहते, एवढं या कलशाचं महत्त्व आहे. भगवंताचे दर्शन घेतल्यानंतर जर आपण त्या मंदिराच्या कलशाचे दर्शन घेतले नाही तर दर्शन अपूर्ण राहते. ज्ञानेश्वर माऊलींनी गीतेला मंदिर आणि शेवटच्या अध्यायाला कलशाध्याय असे ज्ञानेश्वरीत म्हटले आहे. जो 18वा अध्याय त्याला नाव दिलेलं आहे कलशाध्याय, कारण गीता ही माऊलींकरता साधारण गीता नाही तर ते मंदिर आहे. भगवान श्रीकृष्णाचं गीता म्हणजे मंदिर आहे. आणि 18वा अध्याय हा अंतिम अध्याय, कलशाध्याय, म्हणजे 18वा अध्यायाला की भगवद्गीतेची सांगता झाली, भगवद्गीता पूर्ण झाली असा त्याचा अर्थ आहे. कलश हे मानवदेहाचे प्रतीक आहे. आपलं जे शरीर आहे या शरीरात देखील प्रतीक कलश आहे. शरीर पवित्र आहे, सुंदर आहे, दर्शनीय आहे, पण कुठपर्यंत?
जोपर्यंत जीवनरूपी जल आणि प्राणात्मक ज्योत आहे तोपर्यंत शरीर सुंदर आहे, दर्शनीय आहे, पवित्र आहे. पण निष्प्राण शरीर, प्राणविरहित शरीर म्हणजे मूर्तिहीन मंदिर. ज्या ठिकाणी मंदिरामध्ये मूर्ती नाही त्याला मंदिर म्हणणंच चुकीचं आहे. आपलं शरीर याला म्हटलेलंच आहे, देह देवाचे मंदिर, आता आत्मा परमेश्वर. पण जो आत्मा आहे तोच निघून गेला मंदिरातून तर ते मंदिर नाही राहत. अमंगलिक, अमंगलिक, अभद्र कलशामधील पाणी जसे विशाल जलराशीचा अंश आहे, शरीरातनं प्राण गेल्यानंतर ते कसं राहतं? जे मंगल होतं प्राण असताना, भगवंत असताना, ते अमंगलिक होऊन जातं, अभद्र होऊन जातं. कलशामधील पाणी जसे विशाल जलराशीचा अंश आहे, तसेच देहरूपी कलशात राहणारा जीवात्मा व्यापक चैतन्याचा एक अंश आहे. म्हणून भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये अर्जुनाला सांगतात 15व्या अध्यायातून, ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः. हे अर्जुना, या जीवलोकामध्ये जे जे जीव आहेत ते माझाच अंश आहेत. म्हणून म्हटलं आत्ता देहरूपी कलशात राहणारा जीवात्मा या व्यापक चैतन्याचा म्हणजे भगवंताचाच एक अंश आहे. संत तुलसीदासांनी सुद्धा म्हटले आहे की देहरूपी घटात राहणारा, देहरूपी घटात राहणारा, घट म्हणजेच कलश, हा जलरूपी जीवात्मा घट फुटताच जर बाहेरील विशाल जलराशीरूप चैतन्य प्रवाहात मिसळून गेला तर त्याच्या जीवनाची इति कर्तव्यता समजावी, त्याच्या जीवनाची सार्थकता झाली असे समजावे. अशा प्रकारची मुक्तीच मानवाची परमोच्च सिद्धी आहे अथवा त्याच्या जीवन मंदिराचा कळस आहे. पूर्णतेच्या अनुभूतीचे प्रतीक, पूर्णतेच्या अनुभूतीचे प्रतीक अशा कलशाचे सार्थक दर्शन घेऊन आपणही पूर्ण बनावे याच शुभकामनेबरोबर आज आपण आजचा भाग या ठिकाणी पूर्ण करूया.